सुस्वागतम. अत्यंत अनेक दिवसापासून आपण सर्वच आजच्या या सणाची, आजच्या या सोहळ्याची, आजच्या दिवसाची वाट बघत होता. सटाणा नगरीमध्ये संत सद्गुरू बाळूमामा यांचा पालखीचं आगमन झालेलं आहे. याचबरोबर संत श्रेष्ठ बाळूमामा यांच्या मेंढ्यांचं आगमन देखील झालेलं आहे. सटाणा या पावन नगरीमध्ये संत सद्गुरू बाळूमामा यांची सुंदर अशी पालखी आलेली आहे. आपण बघत आहोत अतिशय अप्रतिम आणि मनमोहक असे पालखीचं दर्शन. संत सद्गुरू बाळूमामाच्या सुंदर अशा मेंढ्या आहेत. हे बघा, नजरेत बसणार आहे इतक्या छान, अतिशय सुंदर पद्धतीने बघा ह्या मेंढ्या संत श्रेष्ठ बाळूमामा यांच्या मेंढ्या आहेत. आपल्या सगळ्यांचं नशीब चांगलं, आपलं भाग्य चांगलं की सटाणा नगरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या दर्शनासाठी या मेंढ्या आलेल्या आहेत. संत श्रेष्ठ संत बाळूमामा यांचा सुंदर असा घोडा अतिशय सुंदर, बघा किती छान. हा बा आवाज द्या बरं का आता. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं
चांग भलं, चांग भलं.
खूपच छान, सुंदर.